कितलं जबरदस्त दिखी राहणार चिकन. तुम्ही आवाज ते ऐकितली तर तुमले मी सांगस मी कोठे येले देखूच शकतस मुंबईचा तडका. आणि आपण देखूत काय काय बनाय आणि मी काय काय खादं. चला बनावनी सुरुवात व्हायच गई ती. तेल टाकायच घेतं, मासासले मसाला लावायच घेता. मासा देखा कितला मोठा ला पीस आहे, डायरेक्ट एक वर एक चालू होतं डायरेक्ट. आणि तुमले मासासना आवाज ऐकाडू का? देखा डायरेक्ट तयाना आवाज कितला जबरदस्त राहना. आवाज ते ऐका तुम्ही फक्त, आवाज पुरा कडक लागी राहता डायरेक्ट. त्यानंतर काय झिंगा बट्टासना फेवरेट आणि बडासना मागा, तुमले ते माहिती जे. तुमना दोस्तार बी आई मटन चिकन खावाना शौकीन होतीन त्या व्हिडिओ शेअर कर दिया, त्यासना तोंडले पाणी ते येईन. व्हिडिओ पुरा देख जात काय काय मंगाड्या काय काय नाही. पुरा गावना टेस्ट, पुरा घर सारखा टेस्ट, पुरा मराठी तडका. तुमले काय सांगू. दुसरं बनावणं चालू होईच गई तर तुम्ही खाली मसाला देखा, एक वर एक मसाला टाकीत राहतात. त्याचा कोणता तरी सिक्रेट मसाला होता, त्यासनी सांगा नाही तो मसाला टाकला होता म्हणे. तुम्ही देखा आहे ना रस एकच नंबर डायरेक्ट आहे. मटनना पीस देखील तुम्ही डायरेक्ट काहीच कंजूस नाही, डायरेक्ट टाकीच राहतात त्या टाकीच राहतात. तुम्हाला काहीच सांगू डायरेक्ट एकच नंबर डायरेक्ट एक वर एक भाजी बनावून चालू व्हायची घेतं. त्यानंतर काय भाजी जबरा दिखांसाठी कोथमीर ते टाकणंच पडच. आणि आपण ईद लागलो होतो तडे बनवून ठिकाणी तुमले झूम मारा होगा, झूम देखा तुम्ही, झूम मारत देखा कितला खतरनाक दिखी राहतं. मटन ना पीस देखा डायरेक्ट. मटन ते तुमले आवडसो जॉईन प्युअर डायरेक्ट शुद्ध डायरेक्ट एकदम धोई दाईसनी बनायला होतं त्यासनी. देखा पीसवर पीस पीसवर पीस डायरेक्ट चालू जातं. एकच नंबर दिखे राहतं आणि एक नंबर लागे राहतं का नाही ते तुमले लास्ट मा सांगसो. देखा आडे बी कोथमीर टाका गई आणि आई देखा सरप्राईज एक नंबर डायरेक्ट बटा वस्तू की एक नंबर होतात. चला म्हणजे सांगा म्हणजे बनीच जे आले ते खावाने सुरुवात ते करू. त्यांना पहिले त्या प्लेटचा जाडी राहतात तुम्ही देखू शकताच. आणि देखा मासा मासा ते ईद लागेल होता डायरेक्ट एक नंबर एक वर एक एक वर एक चालू जातं. आपला प्लेटा पुरा सजीत झाला होता. तीन पीस बना लागतात मी त्यातले. त्यानंतर काय आपला झिंगासना आवाज ऐकवतात, त्या झिंगा आहेत पुरा कडक पुरा कडक होतात डायरेक्ट खतरनाक. काही प्लेट बी डायरेक्ट सजीत झालं. त्या ते म्हणतात ठीक द्या आपला टेबलवर आहे मटन या मासा आणि या झिंगा तुम्ही देखू शकता. त्यानंतर काय कोथमीर कोथमीर बी म्हणतात काय कोथमीर शिवाय काय डिश दिखावच नाही बराबर आणि लागच पण नाही. म्हणता असं एवढंच नाही अजून पाहिजे म्हणता आमले. ते आपल्यासाठी गावणारी थाली गावनी थाली पुरी गावनी सुक्कं वल्ल भट्ट दिदी तर भाकर पण देखा डायरेक्ट तुम्ही देखू शकतास एकच नंबर दिखी राहता. कोथमीर पण टाकीत देल होती. एक वर एक वर एक बोलता बोलता तोंड पाणी लागणार तुम्हाला काय सांगू. डायरेक्ट व्हिडिओ शेअर जरूर करजात आणि लाईक सबस्क्राईब करीत देजात. सबस्क्राईब जरूर करजात कारण की काय म्हणजे तुम्हाला व्हिडिओ इथं असू देखा. त्यासनी स्पेशल अंडी आहे डायरेक्ट खतरनाक स्पेशल अंडी.
हाय ग्रेव्ही बठ्ठा अलग अलग टेस्ट होता डायरेक्ट, बठ्ठा अलग अलग. त्यानंतर काय तुम्ही थाली तिथे का कितली जबरदस्त दिखे ना डायरेक्ट. चला मग आपण देखो ते खाईस नाही कसा लागस कसा नाही. पहिला मग झिंगा उकळात बघ, एक नंबर, एकच नंबर डायरेक्ट, खरा मग एकच नंबर. त्यानंतर काय जी मेन थाली आहे त्याला मारून तुटूत लिंबू लिहिदा, लिंबू मारी देता. देखा तुम्ही भाकर, काय कोणती भाकर आहे तुम्हाला सांगू का? ज्वारनी भाकर म्हणतस ना ती व्हाईटवाली, ती भाकर होती डायरेक्ट गावरानी भाकर. गावरानी भाकर ना बी लीध देता मग टेस्ट एक नंबर डायरेक्ट. आणि आपला दोस्तार होते का कितला जबरदस्त खाय राहत. व्हिडिओ नाही का तुम्ही जास्त मा जास्त शेअर करी द्या आपला आलाच नाही. चला जय खानदेश.